जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सप्तशृंगी ट्रेडिंग कंपनी व सप्तशृंगी SCT वैदिक ॲग्रोमॉलचे शानदार सोहळ्यात उद्घाटन संपन्न. संगमनेर खुर्द येथे द्रिशल संजय गुंजाळ व श्रीराज संजय गुंजाळ यांच्या सप्तशृंगी ट्रेडिंग कंपनी व सप्तशृंगी वैदिक ॲग्रो मॉलचे उद्घाटन शानदार सोहळ्यात गुंजाळ यांच्या आजी मंदाकिनी तबाजी गुंजाळ यांच्या हस्ते रविवारी 10 ऑगस्ट रोजी संपन्न झाले. यावेळी आमदार सत्यजित तांबे, आमदार अमोल खताळ, डॉक्टर जयश्रीताई थोरात, सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे संस्थापक राम मुखेकर सर, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, कपिल पवार, दूध संघाचे संचालक रमेश गुंजाळ, संगमनेर खुर्दचे उपसरपंच गणेश शिंदे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर, नातेवाईक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सप्तशृंगी ट्रेडिंग कंपनीमध्ये सर्व नामांकित कंपन्यांचे पशुखाद्य होलसेल व रिटेल दरात उपलब्ध आहे. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी बांधवांनी या दालनाला अवश्य भेट देण्याचे आवाहन गुंजाळ परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. सलीम शेख, प्रतिनिधी हुसेन पटेल.
या ठिकाणी ज्या कंपनीचा बरोबरच महिलांचं संघटन करून त्यांच्यामध्ये, त्यानंतर आमच्या गावचे उपसरपंच सन्माननीय गणेश आता उपस्थित कसा असावा याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अमोल भाऊ खताळ.
आपल्या संगमनेर खुर्द गावामधील या आमचे नातू द्विशैल आणि श्रीराज यांची सप्तशृंगी ट्रेडिंग कंपनी आणि या कंपनीने नवीन जागेमध्ये आज आपण शुभारंभ करत आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सचितदादा तांबे, त्याचप्रमाणे एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा, युवकांच्या मार्गदर्शक या ठिकाणी जयश्रीताई, डॉक्टर जयश्रीताई थोरात या ठिकाणी उपस्थित आहे, ज्यांच्या आपण द्विशाल आणि श्रीराज यांच्या आई आणि आजी यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम आयोजित केला आणि समेत या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित होतो. आता हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी दादांना या ठिकाणी सांगू इच्छितो का आमचे पुतणे कैलासवासी संजय भाऊ तबाजी गुंजाळ यांनी या पशुखाद्याची ट्रेडिंग कंपनी सुरू केली आणि ती फार लवकर त्यांनी लोकप्रिय केली, परंतु त्यांना अल्पशा अवधी मिळाला आणि ते आपल्यातून गेले. त्यांच्यावर आशीर्वाद असणारे आमचे बंधू कैलासवासी टिके सर, म्हणजे तबाजी केशवराव गुंजाळ सर, टिके सरांचे जे काही मार्गदर्शन होतं ते संजीव भाऊंना कामी आलं आणि टिके सर बी या आपल्या परिसरामध्ये त्यांचं एक लोकप्रिय असा अभिप्राय होता. त्यांचं एक कराळे व्यक्तिमत्व आणि गणिताचे एकदम जिल्ह्यामध्ये असलेले प्राध्यापक म्हणून त्यांचं खूप मोठं नाव होतं. संगमनेर खुर्दमधले पहिले पदवीधर हे टिके गुंजाळ सर आमच्या संगमनेर खुर्द गावामध्ये होते.
खरं श्रीराज, तुझं आणि दृशल, मी खरं हे नाव पहिल्यांदा ऐकलं असेल, पण अतिशय सुंदर असं नाव आहे आणि सुंदर त्याचं कर्तृत्व सुद्धा आहे. असं दृशल आणि श्रीराज ह्या दोघांनी सुरू केलेलं आपल्या वडिलांचं स्वप्न पुढे घेऊन जात सप्तशृंगी ट्रेडिंग कंपनीला एक मोठ्या स्वरूपामध्ये आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये आज ते रुजू करत आहेत. खरं खूप आनंदाची गोष्ट आहे, खूप अभिमानाची गोष्ट आहे. अतिशय कमी वयामध्ये जबाबदारी खांद्यावर पडली, कुठेही डगमगले नाही, पण अतिशय चांगल्या पद्धतीने ही जबाबदारी चांगल्या पद्धतीने त्यांनी पुढे घेत आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. खरं काहीच वय नाहीये, 24-25 दोघांची वय असतील आणि खूप लवकर एवढी चांगली पूर्ण परिवाराची जबाबदारी घेत, आईची जबाबदारी घेत, आजीची जबाबदारी घेत, पूर्ण काकांच्या कार्याची जबाबदारी घेत ह्या दोघांनीही या व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे. त्यांचं खरं मी मनापासून अभिनंदन करते. आपण सर्वजण म्हणजे सरांचं आत्ता प्रास्ताविक ऐकलं की शेतकऱ्यांच्या विषयी जे काही आत्मीयता संजय गुंजाळ सरांना होती, ते पशुखाद्य असेल, आपलं कृषी सेवा केंद्र असेल, ह्या सगळ्या ह्याच्यातून सप्तशृंगी ट्रेडिंग कंपनीमधून त्यांनी सुरुवात जी आहे ती 50 गोण्यांनी केली आणि आज अतिशय वटवृक्ष होताना आपल्या सर्वांना दिसत आहे. खरं आपला देश जो आहे हा कृषीप्रधान देश आहे. आपला देश कोणत्या गोष्टीवर मोठा झाला असेल तर तो शेतकऱ्यांच्या जीवावरती मोठा झाला आहे. म्हणजे कधीही कोणतीही आपत्ती आली तर जे म्हणजे बाजारपेठ कोसळली नाही पाहिजे म्हणून काही सहन करणारे असतील, जो काही तोटा सहन करणारे असतील ते शेतकरी आहेत. आणि आपण सर्वजण आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की आपला तालुका हा शेतकरी आणि दूध व्यवसाय करणारा तालुका आपला अतिशय महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे.
आनंद होतो की संजू भाऊंच्या आणि टीके सरांच्या नंतर आज हे मुलं देखील अत्यंत कर्तृत्ववान झालेले आहेत.
खरं तर इतक्या कमी वयामध्ये इतकं चांगलं यश आणि व्यवसायामध्ये चांगलं यश त्यांनी मिळवलेलं आहे, त्याबद्दल खरं आपल्या दोघांना आपण प्रोत्साहन देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहे. त्यांच्या आईला, त्यांच्या आजीला जितका आनंद आज होतो आहे तेवढाच आनंद सगळ्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला, संजू भाऊंचे जे मित्र होते त्यांना, सरांच्या बरोबर ज्यांनी काम केलं त्यांना, त्या सगळ्यांनाच होतो आहे. मला तर असं वाटतं की हे दुकानाचं उद्घाटन नाहीये, हे त्रिशलचं लॉन्चच आहे असं माझं म्हणणं आहे, कारण त्याचं अजून लग्न व्हायचं आहे आणि एवढा चांगला म्हणजे मोस्ट एलिजिबल बॅचलर ज्याला आपण म्हणतो, असं आता तुमच्याकडं तुम्ही बरेच फिरत असता, एखादी चांगली भेटली मुलगी तर बघा त्याला, त्याच्यासाठीच कार्यक्रम आहे आजचा. आजचा कार्यक्रमच त्याचा आहे. व्यवसाय चांगलाच चाललेला आहे. मी कायम सांगत असतो की आमच्या मुलांनी, विशेष करून बहुजन समाजातल्या शेतकऱ्याच्या मुलांनी व्यवसाय करत असताना उद्घाटनाचे कार्यक्रम मोठे करण्यापेक्षा वर्धापन दिनाचे कार्यक्रम मोठे केले पाहिजे असं माझं कायम मत असतं. नाही तर आपले मुलं उद्घाटनाचे कार्यक्रम मोठे करतात आणि 6 महिने वर्षभराने आम्ही त्याच्या दुकानासमोरून गेलो की दुकानाला शटर खाली असतं, त्याचा उपयोग नाही. आणि म्हणून या मुलांनी आधी व्यवसाय करून दाखवला आणि मग आज हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. हे सगळ्यात मोठं यश मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांचं आहे. आपण सर्वांनी त्यांच्या सेवेचा, त्यांच्या दुकानाचा, त्यांच्या मालाचा, त्यांच्या सगळ्या प्रोडक्टचा अनुभव घेतलेला आहे आणि त्या अनुभवातून आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आलेलो आहे. मी मगाशीच राम सरांचा सगळं ऐकलेलं आहे. आतमध्ये आम्ही 10 मिनिटं चर्चा करत असताना नवनवीन जे प्रोडक्ट आलेले आहेत त्याबद्दल खरं तर त्यांनी सांगितलंय. आपल्या भागात देखील आपण प्रामुख्याने ऊसाची शेती करतो, काही फळबागा देखील आमच्याकडे डाळिंब आहे, द्राक्ष थोड्याफार प्रमाणामध्ये आहे, सीताफळं थोड्याफार प्रमाणामध्ये आहे, आमच्याकडं भुसार माल थोड्याफार प्रमाणामध्ये आहे, भाजीपाला मोठ्या प्रमाणावर आता आमच्याकडे होतो आहे. दुधाचं उत्पादन आता चेअरमन साहेब आपल्याला सांगतील, पण साधारणतः 7.5-8 लाख लिटर तालुक्यामध्ये दुधाचं दिवसाचं उत्पादन आहे. अंडे 7 लाख अंडे जवळजवळ आमच्या एकट्या त्या देवकवठे आणि परिसरामध्ये, चिंचोली परिसरामध्ये 7 लाख अंडे दिवसाला आता पोल्ट्री व्यवसायाच्या माध्यमातून होत आहेत. आता हे सगळं आमच्याकडे चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे.
आज हा सुंदर असा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडतोय. मला आठवतंय की पूर्वी इथं छोटंसं दोन गाळ्यांमध्ये त्या ठिकाणी दुकान होतं, जाता येता कायम ते दिसायचं आणि आज त्या ठिकाणी एक अतिशय भव्य असं दालन या ठिकाणी खरं तर उभं राहिलेलं आहे. आणि त्यांचा मुख्य व्यवसाय म्हणजे पशुखाद्यामध्ये ट्रेडिंग, पशुखाद्य विक्रीचा हा व्यवसाय खऱ्या अर्थाने आहे खरंच. आणि हा दूध व्यवसायाशी निगडीत आहे. दूध व्यवसाय जर म्हणलं तर आज खरं तर सगळ्यात मोठा व्यवसाय जर आज महाराष्ट्रातला किंवा ग्रामीण भागातला म्हणलं तर हा दूध व्यवसाय आहे. पूर्वी म्हणायचे की शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय, मात्र आज अशी परिस्थिती की दूध धंदा हा मुख्य व्यवसाय, मुख्य हा झालेला आहे, प्रमुख धंदा झालेला आहे. आणि संगमनेर तालुक्याचा जर आपण विचार केला तर आज संगमनेर दूध संघाचं आमचं या उन्हाळ्यामध्ये आम्ही 4 लाखाचा टप्पा गाठला होता दैनंदिन संकलनाचा. तालुक्यामध्ये 6.5-7 लाख लिटर दूध असेल, त्यापैकी 4 लाख आपण दूध संघाने यावर्षी संकलित त्या ठिकाणी केलं. आणि जर आपण अर्थकारण बघितलं तर 550 कोटी रुपयाची उलाढाल दरवर्षी संघामार्फत होते. म्हणजे आपण विचार करू शकतो की किती पैसा हा तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या हातामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये जातो. आज ग्रामीण भागात प्रत्येक कुटुंब ह्या व्यवसायाशी जोडलेलं आहे. दर 15 दिवसांनी त्या ठिकाणी पेमेंट होतं आणि त्या प्रपंचाला हातभार लागण्याचं काम या व्यवसायातून खरं तर होत असतं.
आज आपल्या संगमनेर येथे गुंजाळ परिवाराच्या वतीने सप्तशृंगी ट्रेडिंग कंपनी या पशुखाद्य दालनाचा भव्य शुभारंभ नुकताच संपन्न झाला आहे. यासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, गेल्या कित्येक वर्षापासून हा गुंजाळ परिवार पशु पक्ष्यांची सेवा म्हणता येईल त्या निमित्ताने या व्यवसायात उतरलंय. दृश्याला असेल, श्रीराज असेल, या नवीन राम लक्ष्मणाच्या जोडीने अतिशय चांगल्या पद्धतीने वडिलांनी सुरू केलेला व्यवसाय पुढे नेण्याचं काम सुरू केलंय. चांगल्या पद्धतीने त्यात ते यशस्वी सुद्धा झालेत आणि त्यामुळंच आज नवीन ज्यावेळेस मी आल्यानंतर तिथं भेट दिली, माहिती घेतली असता सर्व कंपन्यांचे आजच्या परिस्थितीमध्ये पशुसाठी जे आवश्यक खाद्य लागतं हे सर्व तिथं उपलब्ध आहेत आणि त्या माध्यमातून आलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने ते मार्गदर्शन करत असतात. त्याबद्दल मी दृशाल आणि सिराजचं सुद्धा अभिनंदन करतो.
त्यांनी अशीच व्यवसायामध्ये उत्तरोत्तर प्रगती करत राहो. संगमनेरपुरतं मर्यादित न राहता आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यांनी या व्यवसायाचा विस्तार करावा. आई सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद त्यांच्यावरती आहेच, तो असाच पुढे राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
ऑर्गॅनिकमध्ये वेस्ट वापरतो म्हणजे काय? तुम्ही शेंगदाण्याचे टरफलं वापरणार, शेंगदाण्याचं तुम्ही काय करता, त्याचं खळी वापरणार, बरोबर आहे की नाही? पण याच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल वापरणार. समजा दूध आहे, दुधाचं ताक तुम्ही शेतामध्ये वापरणार, पण वैदिकमध्ये त्याचं तूप वापरणार. हे लक्षात घ्या. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. तसं जे स्टिविया आहे, ते स्टिविया वनस्पती आहे. जर मी असं म्हटलं की मी 1 किलो स्टिवियाची पानं घेतली, किती? हॅलो, 1 किलो, तर त्याच्या गोडीची बरोबरी करायला किती साखर लागेल? कोणाला सांगता येईल का इथे? हॅलो, पाला घेतला मी झाडाचा, किती? 1 किलो झाडाचा पाला, आयुर्वेदिक पाला, त्याच्या गोडी एवढी साखर मला घ्यायची, किती साखर लागेल, किती ग्रॅम लागेल, तुमचा काय अंदाज आहे? हॅलो, बोला बोला. हां, 100 ग्रॅम. बरं, अजून कोणाचं काय मत आहे? हॅलो, पाठीमागे किती साखर लागेल स्टिवियाची बरोबरी करायला? काय 5 किलो. तुम्ही थोडेसे पुढे सरकले. खरं उत्तर आहे कमीत कमी 20 किलो साखर लागते. 20 किलो साखर, 20 ते 30 किलो साखर जेव्हा तुम्ही आणाल तेव्हा 1 किलो स्टिवियाची बरोबरी करतं ते. आम्हाला आमच्या आयुर्वेदाची ताकदच माहीत नाही. गाईच्या पोटात जर लोखंड गेलं तर आम्हाला ऑपरेशन करावं लागतं, 10-15 हजार रुपये खर्च करावा लागतो. तुम्ही साधा म्हाळुंगाचं फळ आणा, त्याचा रस पाजा, रात्रीतून त्याचं पाणी होऊन जातं. हे आमचं आयुर्वेद आहे, पण आम्हाला माहितीच नाही, बरोबर आहे? मिल्क चार्जरची 100 ग्रॅम तुम्ही जर एका गाईला खाऊ घातलं, तुम्हाला अशी वाटेल सर, तर तुमच्या गाईमध्ये पचनक्रियेपासून, आजारांपासून, त्या मस्टायटिस असेल, लंपी असेल किंवा तुमच्या गाईला गोचीर ताप असेल, जे काही असेल त्या सगळ्यांपासून त्याची सुटका होते 8 दिवसामध्ये. अगदी पॅरालिसिस झालेल्या गाया, पाळण्याने उभं केलेल्या गाया सुद्धा फक्त 8 दिवसामध्ये पायावर उभं राहायला लागल्या. कशामुळे? त्यांची पचनक्रिया सुरू झाली. मेन महत्वाचं मला सांगा, तुम्हाला ॲडमिट कधी, आम्हाला ॲडमिट कधी केलं जातं? जेव्हा आमची पचनक्रिया बंद होते. सलाईनवर माणूस गेला की ॲडमिट करावं लागतो, बरोबर आहे की नाही? तसं आपली पचनक्रिया महत्वाची आहे, मग ती गाईची असो नाही तर मातीची असो. आलं लक्षामध्ये? आणि म्हणून गाईला पण आणि मातीला पण जे पचल तेच खाऊ घातलं पाहिजे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.